नमस्कार, आपण पाहत आहात लोकमंच न्यूज. नांदेड शहर आणि परिसरात आज सकाळपासूनच पावसाचा जोरदार मारा सुरू आहे. विजांच्या कड मोठ्या प्रमाणावर त्रास अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चला पाहूया आमचे प्रतिनिधी काय सांगत आहेत. नांदेड प्रतिनिधी. नांदेड शहरात आणि आसपासच्या भागात आज सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू झाली आहे. काल सायंकाळीच विजांच्या कडकडाटासह आलेल्या मुसळधार पावसाने शहरात धुमाकूळ घातला होता आणि आज पुन्हा एकदा हवामानाने जोर दाखवला आहे. शहरातील शिवाजीनगर, इंदुरवाडी, शांतीनगर, गणेशनगर आणि सिडको परिसरात रस्त्यावर पाणी साचले असून वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आहे. वाऱ्याच्या जोरामुळे अनेक भागात झाडे, विस्तारा तुटल्याची माहिती समोर येत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील काही तास नांदेड आणि परिसरात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संध्याकाळी नंतर विजांचा कडकडाट आणि थंडरस्टॉर्म्स वाढण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. हवामान विभागानुसार सध्या तापमान सुमारे अठ्ठावीस अंश सेल्सिअस असून वातावरणात प्रचंड ओलावा आहे. संध्याकाळी आणि रात्रीदरम्यान थंडरस्टॉर्म्स आणि विजांच्या गडगडाटासह पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. पुढील चोवीस तास नांदेड आणि परिसरासाठी अलर्ट जारी करण्यात आला आहे. नांदेडसह परिसरात सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे नागरिकांना मोठा त्रास होत आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील काही तास सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. पावसाच्या घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पाहत रहा लोकमंच न्यूज.